Bunty पाटलांचा डाव महाडिकांना जड जाणार का? असं मी का म्हणते, तर गोकुळच्या अध्यक्षपदाचं निमित्त आहे. खरं तर कोल्हापुरात आमदारकीपेक्षा गोकुळच्या संचालक पदाला लय डिमांड आहे. मागील 25 वर्षांपासून इथं महादेवराव महाडिक, दिवंगत आमदार PN Patil यांची सत्ता होती, पण त्याला मुश्रीफांच्या साथीनं बंटी पाटलांनी सुरुंग लावला. त्यामुळे मुन्ना महाडिक अजूनही गोकुळ हातून गेल्यामुळं ते परत मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत. त्यातूनच त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना साकडं घातलं. मग फडणवीसांनीही थेट डोंगळेंच्या अध्यक्षपदासाठी आवाहन केलं. त्यांचा राजीनामा घेतला जाऊ नये असं तर तिकडे डोंगळेंनी सुद्धा मुंबई गाठली. फडणवीसांसोबतच त्यांनी शिंदेंची भेट घेतली. आता ते महायुतीच्या गळाला लागलेत. पण खरा गेम इथंच आहे, कारण डोंगळे हा खरं तर मुश्रीफांचा माणूस, पण सध्या ते शिंदेंच्या शिवसेनेत जाण्याच्या तयारीत आहेत. अशातच गोकुळच्या अध्यक्षपदाचं हे शेवटचं वर्ष आहे. आधीची 2 वर्ष बंटी पाटलांनी, मग डोंगळेंच्या रूपानं मुश्रीफांकडे गेली आणि आता पुन्हा बंटी पाटलांकडे शेवटचं वर्ष मिळणार असं होतं. पण इथं डोंगळे शिंदेंसोबत जाणार असल्यानं त्यांना अध्यक्षपद सोडायचं नाहीये, कारण ते त्यांना महायुतीकडे हवंय आणि याला कारण आहे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. पण आता बंटी पाटील कसा डाव खेळतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. खरं तर महायुतीत जरी असले तरी गोकुळच्या राजकारणात आणि जिल्ह्याच्या राजकारणात आपण वेगळे असल्याचं मुश्रीफ ठणकावून सांगतात. त्यामुळे गोकुळमधली सत्ता कायम ठेवण्यासाठी आपली भूमिका आक्रमक ठेवत आणि कायम ठेवत त्यांनी बंटी पाटलांच्याच सोबत राहणं पसंत केलंय. पण यातील काही संचालक महायुतीसोबत आहेत, ज्यांच्या विरोधात खरं तर बंटी पाटलांनी प्रचार केला होता. अगदी फडणवीस शिंदेंनी अजितदादांना मध्यस्थी घेतलं तरी मुश्रीफांची भूमिका ठाम म्हणजे ठाम, कारण बंटी पाटील मुश्रीफांची जोडी शिंदे फडणवीसांना इथे जेरीस आणतेय का असं दिसतंय. खरं तर कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळच्या अध्यक्षपदासाठी सध्या घमासान सुरू आहे. त्यात विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळेंना हाताशी धरून शिंदे फडणवीसांच्या साथीनं मुन्ना महाडिकांनी डाव रचलाय, पण हा डाव त्यांच्यावरच उलटणार असं दिसतंय. पण जिल्ह्यातील महायुतीच्या आमदारांची भूमिका पाहता काही संचालक हे अविश्वास ठराव दाखल झाला तर महायुतीच्या बाजूनं भूमिका घेऊ शकतात ही शक्यता नाकारता येत नाही. आता डोंगळेंच्या मनसुब्यांना 19 संचालक सुरुंग लावणार हा मुद्दा नेमका काय आहे, तर गोकुळचे विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळेंचा 2 वर्षांचा कार्यकाळ संपतोय. मुश्रीफांच्या बाजूनं त्यांना हे अध्यक्षपद मिळालं होतं, पण आता नव्या अध्यक्षपदासाठी घमासान सुरू झालंय. त्यात त्यांच्या कारभाराला वैतागून गोकुळ दूध संघाच्या यंदाच्या मासिक सभेत खरं तर डोंगळेंचा राजीनामा मागितला जाणार होता.
पण डोंगळेंनी संचालकांसोबतच्या बैठकीकडे रजा अर्ज देऊन पाठ फिरवली. त्यामुळे आज सभा होणार नाहीये असं डोंगळेंना वाटलं, पण संचालकांनी डाव फिरवला आणि डोंगळेंच्या आशेवर पाणी फिरवलं. संघातील महायुती आणि महाविकास आघाडीच्या संचालकांनी शाहू आघाडी म्हणून एकत्र येत मोठा धक्का दिला. गोकुळमध्ये महायुती किंवा महाविकास आघाडीची सत्ता नाहीये, तर शाहू आघाडीची सत्ता आहे. आता या शाहू आघाडीत नेमकं कोण कोण आहे, तर चेतन नरके, बाळासाहेब खाडे, मंत्री स्वतः hasanmushrif, मंत्री प्रकाश आबिटकर, आमदार Satej Patil, आमदार विनय कोरे, आमदार चंद्रदीप नरके हे या आघाडीचं नेतृत्व करतात. पण रात्रीत चक्र फिरली आणि डोंगळे राजीनामा देणार का हा प्रश्न उपस्थित झाला. झालं असं की ताराबाई पार्क इथल्या कार्यालयात संचालकांची बैठक झाली. यावेळी 21 पैकी तब्बल 19 संचालकांनी डोंगळेंच्या एकमुखी कारभारावर विरोध केला. विशेष म्हणजे या 19 संचालकांमध्ये काही संचालक हे महायुतीतले सुद्धा आहेत, पण डोंगळे मात्र राजीनामा देणार नाही या भूमिकेवर ठाम आहेत. तर तिकडे गोकुळच्या 21 पैकी 19 संचालकांनीही राज्यातील राजकारण आणि जिल्ह्याचं राजकारण वेगळं आहे हे आपल्या एकजुटीतून दाखवून दिलं. त्यामुळे गोकुळ शिरगाव इथल्या झालेल्या गोकुळ दूध संघाच्या मासिक बैठकीत डोंगळेंसोबत एकही संचालक नसल्यानं शिंदे फडणवीसांची साथ असूनही लवकरच त्यांचं बंड मोडून पडणार असं दिसतंय. यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच नेत्यांकडून हालचाली सुरू झाल्यात. त्यामुळे आता 2 दिवसात डोंगळे राजीनामा देतात का यासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. आता डोंगळेंविरुद्ध अविश्वास ठराव आला तर खरं तर मागील 4 वर्षांपासून सुरळीत चाललेला गोकुळचा कारभार वेगळ्या वाटेनं चालवण्यासाठी निघालेल्या डोंगळेंना शाहू आघाडीच्या सर्वच संचालकांनी कडाडून विरोध दर्शवलाय. दरम्यान डोंगळे यांचं बंड मोडून काढण्यासाठी आता बंटी पाटील मुश्रीफांसह शाहू आघाडीतील सर्व नेत्यांनी हालचाली सुरू केल्यात. यातूनही डोंगळे यांनी राजीनामा नाही दिला तर त्यांच्यावर अविश्वास ठराव आणला जाऊ शकतो, कारण सध्या महाविकास आघाडीचे 8 संचालक आहेत आणि आपण महायुतीचं म्हणायचं झालं तर 11 हे महायुतीचे आहेत आणि अपक्ष 2 धरले तर 13 संचालक महायुतीचे आहेत. त्यामुळे जर अविश्वास ठराव आणायचा असेल तर 5 संचालकांची गरज असते, त्यांची संमती आवश्यक असते आणि महाविकास आघाडीकडे हे संख्याबळ 8 इतकं आहे. त्यामुळे जर सध्याच्या घडीला 21 पैकी 19 संचालक खरंच डोंगळेंविरुद्ध एकत्र आले असले आणि अविश्वास ठरावावेळी मतदान करताना नेमकी ते काय भूमिका घेतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कारण कोल्हापूर जिल्ह्यातल्या महायुतीच्या आमदारांची भूमिका आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचे आदेश यानुसार डोंगळेंच्या बाजूने मतदान केलं तर खरं तर हे बंटी पाटलांसमोर मोठं आव्हान उभं राहू शकतं. त्यामुळे मुश्रीफांशी बंड करून शिंदेंजवळ गेलेल्या या अरुण डोंगळेंचं बंड बंटी पाटील कसं मोडीत काढतात याकडे सुद्धा समस्त कोल्हापूरकरांचं लक्ष लागलंय. त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा या गोकुळची निवडणूक मोठी भूमिका बजावणार आहे. त्यामुळे आता अध्यक्षपदाच्या शेवटच्या वर्षी तिथे कोण बसतं हे सुद्धा पाहावं लागणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.